स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आपल्या सर्वांची स्वामी चरित्र सारामृताची एकवीस दिवसाची स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त सेवा सर्वांच्या चालू आहेत. आता ज्यांना एकवीस दिवसाची सेवा करणं शक्य झाले नाही त्यांनी एकवीस ते एकतीस मार्च स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत अकरा दिवसाची, सात दिवसाचं सप्ताह या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. केंद्रामध्ये एकवीस दिवसीय स्वामी सेवेला सुरुवात झालेली आहे. ज्यांना सामूहिक सेवेमध्ये भाग घेणं शक्य आहे त्यांनी अवश्य सामूहिक सेवेत भाग घ्या. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरातसुद्धा ही सेवा करू शकता. आता पहिलं तर येतं की ज्यांच्या आधीच्या सेवा चालू आहेत त्यांनी नव्याने सेवा करायची का, तर अजिबात नाही. त्यांनी ज्या सेवा चालू आहेत त्या सेवा कंटिन्यू करायच्या. तर आता अकरा दिवसीय सेवेमध्ये काय सेवा आपल्याला करायची आहे, तर स्वामी चरित्र सारामृताचे अकरा पाठ, अकरा पारायण तुम्हाला करायचे आहेत. स्वामी चरित्र सारामृत एक ते एकवीस अध्यायांचं संपूर्ण पठण एका बैठकीत करायचं आहे. आपल्याला बघा, स्वामी चरित्र सारामृताचं केव्हाही आपण पारायण करत असतो तेव्हा एकाच बैठकीत पारायण आपल्याला हे पूर्ण करायचं असतं. एक ते एकवीस अध्याय हे आपल्याला एकाच बैठकीत करायचे असतात. खूप छोटे असे अध्याय आहेत पण तेवढंच हे प्रभावी आहे. तर आता तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता किंवा फक्त महाराजांची सेवा करायची आहे. आपल्या महाराजांचं प्रकट दिन येत आहे, मग ब्रह्मांडातील शक्ती ब्रह्मांड नायकांचं प्रकट दिन आहे, म्हणून तुम्ही महाराजांनी आत्तापर्यंत भरभरून आपल्याला दिलेलं आहे, म्हणून तुम्ही सेवा फक्त महाराजांची करून पहा. महाराज तुम्हाला काहीच कमी पडून देणार नाहीत. आता ज्यांना काहीही अडचण असेल, विवाह, मुलं बाळांना होणे, संतती किंवा नोकरी, प्रमोशन, कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही महाराजांची अकरा दिवसांची ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. तर एका बैठकीत तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचे अकरा पारायण करायचे आहेत. म्हणजे आज जर सुरुवात केली तुम्ही एकवीस तारखेला तर आज संपूर्ण एक ते एकवीस अध्यायांचं पठण करायचं, असं अकरा दिवस तुम्हाला करायचं आहे. ज्यांना अकरा दिवसांचं करणं शक्य नाही अगदी त्यांनी पाच पारायण, सात पारायण किंवा अगदी एक पारायणसुद्धा करू शकता. स्वामी प्रकट दिना दिवशीसुद्धा एक स्वामीचरित्र सारामृताचं पाठ करू शकता. पण ज्यांना खरंच इच्छा आहे की महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे तर त्यांनी अकरा दिवसाच्या सेवेला सुरुवात करा. एकवीस मार्च ते एकतीस मार्च अशी ही सेवा राहणार आहे. तर त्यानंतर स्वामीचरित्र सारामृताची सेवा झाली. स्वामीचरित्र सारामृत म्हणजे महाराजांचा आत्माच आहे, त्यामुळे महाराजांच्या ते सेवेचा अनुभव प्रत्येकाने घ्या. गुरुचरित्रातील तेरा चौदावा आणि अठरावा अध्यायांचं ज्यांना पठण करायचं असेल त्यांनी अकरा दिवसात करू शकता. आणि बघा, बऱ्याच जणांना कोर्ट, कचेरी किंवा कुणीतरी आरोप लावलेले असतात किंवा अचानक कुणावरती केस पडते, काहीही चुकी नसताना विनाकारण मानसिक त्रास दिला जातो. अशा जर कंडिशनमध्ये तुम्ही असाल किंवा काहीही त्रास नसताना आरोप केलेले असतील, खूप अडचणीत असाल, खूप कष्ट तुम्हाला असेल तर घोर कष्टोद्धरण स्तोत्र तर हे आपल्या या ग्रंथाच्या सुरुवातीच्या पेजवर आहे. हे एवढंच छोटंसं आहे, खूप ओव्या, सहा ओव्यांचा अवघा आहे, पण हे तेवढंच प्रखर आणि प्रभावी असं आहे. तर घोर कष्ट उद्धरण स्तोत्र तुम्हाला अकरा दिवस दररोज अकरा वेळा पठण करायचं आहे आणि ज्यांना संकल्पयुक्त करायचं आहे त्यांनी अवश्य नियम पाळायचे आहेत. आता कोणतीही संकल्पयुक्त जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा नियम असतात की ब्रह्मचर्य पाळायची, परान्न वर्ज्य करायचं, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा, काळं वस्त्र परिधान करायचं नाही. तर हे या प्रत्येक सेवेला नियम असतात. त्यामुळे ज्यांना नियम पाळून सेवा करायची आहे त्यांनी करा. संकल्पयुक्त सेवा अवश्य करा. फक्त महाराजांची सेवा करायची आहे म्हणून ही सेवा करू शकता. पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करताना श्रीफळ आणि खडीसाखर दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा मठात, मंदिरात जिथे कुठे तुम्हाला जमेल तिथे नेऊन ठेवायचं आहे व त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. घोरकष्टोद्धरण स्तोत्र सुद्धा तेवढंच प्रभावी आहे. दत्त महाराजांची कृपा राहावी म्हणून अवश्य दररोज नित्यसेवेमध्ये याचं पठण करा आणि अनुभूती घ्या. कितीही आयुष्यात कष्ट असतील तर त्याचं कष्टांपासून उद्धार तुमचा करण्याचं ताकद या घोरकष्टोद्धरण स्तोत्रात आहे. संकल्पयुक्त करणार असाल तर अकरा दिवस करू शकता. अकरा वेळा, एकवीस वेळा यथाशक्ती यथाभक्ती याचं तुम्ही पठण करू शकता. आता बघा, ज्यांना दत्तबावन्नी वाचायची असेल तर त्यांनी सुद्धा अकरा दिवस दत्तबावन्नी वाचू शकता. दत्तबावन्नी तुम्हाला कोणत्याही जिथे ग्रंथ मिळतात त्या दुकानात मिळून जाईल. दत्तबावन्नी ही तेवढीच प्रभावी आहे. दत्त महाराजांची सेवा करायची असेल तर दत्तबावन्नी दररोज नित्यसेवेमध्ये वाचू शकता. आणि ज्यांना संकल्पयुक्त दत्तबावन्नीचे पाठ करायचे असतील तर त्यांनी दररोज अकरा दिवस अकरा वेळा दत्तबावन्नी पठण करायचे आहे. तर ज्यांना आठवा गुरु आहे, बारावा गुरु आहे, ज्यांचं गुरुबळ कमजोर आहे, गुरुबळ स्ट्रॉंग करायचं आहे, अशा प्रत्येकांनी दत्तबावन्नी आवर्जून वाचायला हवी. तर ही दत्तबावन्नी प्राकृतमध्ये आहे, त्यामुळे वाचायला तेवढीच साधी सोपी आहे. तर ज्यांना दत्तबावन्नी वाचायचं आहे, घोरकष्टोद्धरण स्तोत्र वाचन करायचं आहे किंवा गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्यायाचं पठण करायचं आहे त्यांनी त्या पद्धतीने करू शकता. ज्यांना स्वामींच्या अकरा माळींचा जप करायचा आहे, तारक मंत्र करायचा आहे त्यांनी तोही करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता. अकरा वेळा एका बैठकीत तारक मंत्र सुद्धा अकरा दिवस अकरा वेळा पठण करू शकता. त्याचबरोबर संक्षिप्त गुरुचरित्र सार किंवा सप्तशती गुरुचरित्र सार असं म्हटलं जातं याला. तर संक्षिप्त गुरुचरित्र सारसुद्धा तुम्ही याची पारायण करू शकता. तर ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करावे. तर या गुरुचरित्र आपण गुरुचरित्राला बरा बघा अनेक नियम असतात, यालाही तेवढेच नियम असतात, पण याला वाचना वाचनाला वेळ कमी जातो. म्हणजे गुरुचरित्र पारायण हे आपलं सप्ताहाचं असतं, तसंच त्या प सप्ताहाचं पारायण याही ग्रंथाचं केलं जातं. पण ज्यांना एका दिवसात संपूर्ण एक ते त्रेपन्न अध्याय वाचायची इच्छा आहे त्यांनी हे एका दिवसात वाचू शकता. या वाचनाला दीड ते दोन तास लागतात आणि अध्याय खूप छोटेसे आहेत, याच्यात संपूर्ण नियम दिलेले आहेत. सप्ताह जर वाचन आपल्याला याचं करायचं असेल तर त्याचं वाचन कसं करावं याचेही याच्यात संपूर्ण नियम दिलेले आहेत. कितव्या दिवशी किती अध्याय वाचावेत, नियम काय करायचा आहे, सप्ताह कसा करावा याचे संपूर्ण या ग्रंथामध्ये नियम दिलेले आहेत. पण ज्यांना अकरा दिवस स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत या ग्रंथाचं पठण करायचं असेल तर त्यांनी नियम काय पाळायचं हे पहिल्यांदा ऐकून घ्या. तर अकरा दिवस तुम्ही अकरा पाठ करणार असाल, सात पा दिवस सात पाठ करणार असाल, पाच दिवस करणार असाल, अगदी एक जरी पारायण म्हणजे एक पाठ संक्षिप्त श्री गुरुचरित्राची करणार असाल तर तुम्हाला नियम काय आहेत, तर ज्या दिवशी तुम्ही बसणार आहात त्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काळं वस्त्र परिधान करायचं नाही. आधी एक जरी पारायण केलं तरी एका दिवसापुरता तरी हा नियम पाळायचा आहे. पाच दिवस करणार असाल तर पाच दिवस तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. आता प ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. महाराजांची सेवा करताना मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे जोपर्यंत तुमची सेवा चालू असेल तोपर्यंत. परान्न पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. आता दुकानातलं बिस्किट हे असलं सुद्धा काहीही खायचं नाही. परान्न पूर्णपणे वर्ज्य आहे. कांदा लसूण घातलेलं कोणतंही अन्न खायचं नाही. बाकीच्या तुम्ही सगळ्या भाज्या, भाजी, भाकरी, चपाती सगळं खाऊ शकता. ज्या पद्धतीने गुरुचरित्राला नियम आहेत तेवढे नियम याला कडक नाहीत. त्यामुळे तुम्ही अगदी हे खुर्चीवर बसून सुद्धा वाचू शकता. ज्यांना खरंच बसता येत नाही त्यांच्यासाठी सांगते. ज्यांना सगळं व्यवस्थित आहे त्यांनी महाराजांच्या समोर बसून दत्त महाराजांचा फोटो ठेवून आसन घेऊन व्यवस्थित पाटावरती बसूनच याचं पारायण करा. त्यामुळे कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण जेवायचं आहे. बाकी तुम्ही सगळ्या भाज्या, भात, भाजी, चपाती खाऊ शकता. आणि मांसाहार, ब्रह्मचर्या हे सगळे नियम पाळून तुम्हाला याचा ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर हे सुद्धा पारायण तुम्ही अकरा दिवस करू शकता. ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यांनी सुद्धा गुरुचरित्र पारायण या सप्ताहामध्ये करू शकता. फक्त गुरुचरित्र पारायणाला नियम आहेत आणि ते नियम पाळूनच सर्वांनी गुरुचरित्र पारायण करावं. बघा आता मोठं गुरुचरित्र पारायण म्हणजे ज्याला आपण सप्ताह करत असतो, तर ज्यांना कुणाला गुरुचरित्र पारायणाला बसायची ख इच्छा असेल प्रकट दिनानिमित्त तर त्यांनी ते करू शकता. पण काय होतं, प्रकट दिनापर्यंत अमावस्या येते, गुढीपाडवा असतो, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण आपण अमावस्येच्या दिवशी सांगता सुद्धा करू शकत नाही आणि सुरुवात सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जर बसायचं असेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायणाला एकवीस तारखेला बसू शकता आणि गुढीपाडव्या दिवशी करू शकता, ज्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटेल. फक्त अमावस्येला तुम्हाला सांगता करायची नाही. शेवटी करते करविते महाराज आहेत, सेवा करून घेणारेही तेच आहेत. सेवा जर करायची असेल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही गुरुचरित्राला बसावं. फक्त याची काळजी घ्यायची आहे, संपूर्ण नियम पाळायचे आहेत. आणि तुम्हाला गुरुचरित्राचे नियम काय आहेत याचे संपूर्ण डिटेल मी व्हिडिओ यापूर्वी अपलोड केलेले आहेत.
तर तुम्हाला नियम पाळून करायचं असेल तर गुरुचरित्र सप्ताह करू शकता. फक्त अमावस्येच्या दिवशी सुरुवात आणि अमावस्येच्या दिवशी सांगता पारायणाची करायची नाही. बाकी तुम्ही हेही पारायण स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत करू शकता. आणि एक काळजी घ्यायची आहे की दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत आपल्याला कोणतेही दत्त महाराजांची स्वामींची सेवा करायची नाही, कारण हा वेळ दत्त महाराजांचा भिक्षेचा असल्यामुळे या वेळेत आपण महाराजांची कोणतीच सेवा करत नाही. तर ज्यांना कुणाला अकरा दिवसाचे पाच सात पारायण करायचे असतील त्यांनी स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत यथाशक्ती यथाभक्ती सेवा करू शकता. शेवटी आपल्याकडून काय किती सेवा करून घ्यायची ही महाराज करून घेणारे आहेत, करते करविते ते आहेत. आपल्या कर्माचे भोग कमी व्हावेत यासाठी सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपले कर्म चांगले असतील तर आपल्याला ते सगळं चांगलं भेटत असतं, पण आपले गेल्या जन्मीचे कर्म फेडण्यासाठीच या जन्मी आपला जन्म झालेला असतो आणि ते कर्म आपल्याला फेडावे लागत असतात. पण त्या कर्माची तीव्रता कमी व्हावी यासाठी सेवा करायची असते. महाराजांच्या सेवेत येणं हे खरंच भाग्य आहे आणि महाराजांची सेवा करणं करणारा प्रत्येक सेवेकरी हा भाग्यवंत आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या कर्माचे भोग आपल्यालाच भोगायचे आहेत, पण महाराज त्या कर्माची तीव्रता अतिशय कमी करत असतात. त्यामुळे सेवा करा. सेवा केल्याने तुमचे प्रत्येक कर्म कर्माची तीव्रता कमी होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने महाराजांची यथाशक्ती यथाभक्ती सेवा करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना जी जी महाराजांची सेवा करणं शक्य होईल त्यांनी ती ती सेवा महाराजांची करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.